जळगाव शहरात आज 30 ऑक्टोबर 2025 रोजी हिंदुजा समूहाच्या अशोक लेलँड या प्रतिष्ठित ब्रँडचं नवीन शोरूम अयांश ऑटोमोबाईल्सचं भव्य उत्साहात सुरुवात करण्यात आली. या शोरूमचं उद्घाटन महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री Sonali Kulkarni यांच्या हस्ते करण्यात आलं. तुतारीच्या निनादात मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं आणि उपस्थितांमध्ये एक उत्साही माहोल पसरला. हिंदुजा समूहाच्या अशोक लेलँडचं अधिकृत सेल्स व सर्व्हिस पॉईंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल्स हे अत्याधुनिक शोरूम जळगावात सुरू झालंय. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री Sonali Kulkarni यांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा पार पडला. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीसह Ashok Leyland लिमिटेड LCV प्रमुख विप्लव शहा, आमदार सुरेश भोळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप पाटील आणि सुनील मंत्री यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. जळगाव शहरात नव्यानं उभारलेल्या अयांशच्या माध्यमातून जळगावकरांना उत्कृष्ट वाहन सेवा मिळेल असा विश्वास अभिनेत्री Sonali Kulkarni यांनी यावेळी व्यक्त केला.
सुद्धा देणार आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थाने शुभारंभ इथे होत आहे. खूप कौतुक वाटतंय मला इथे आज येताना, कारण जळगाव म्हटल्यानंतर मगाशी मला मीडियाने विचारलं जळगाव म्हटल्यानंतर काय आठवतं, तर रानकवी नाधो महानोर आठवतात. साहित्यातल्या आपल्या मराठी साहित्यातल्या महान अशा कवयित्री बहिणाबाई आठवतात आणि त्यांचं हे जळगाव, त्यांनी त्यांच्या साहित्यातनं त्यांच्या लेखणीतनं उभारलेलं हे जळगाव, इतकं मोठं साहित्य लाभलेली ही भूमी आहे. आणि आता जे आधुनिक जळगाव आहे ते म्हणजे व्यवसाय कसा करावा महाराष्ट्राने, तर असं दाखवणारं उदाहरण म्हणजे जळगाव. जळगावमध्ये तरुण मराठी आणि इतर उद्योजकांनी एक वेगळी उद्योग नगरी इथे साकारलेली आहे. सुवर्ण नगरीपासून आता उद्योग नगरी याच्यामध्ये जळगावचं एक सुंदर रूपांतरण होत असताना दिसतंय. आणि अशा वेळेला इथे अयांश ऑटोमोबाईल्स तुम्हा सगळ्यांसाठी लाईट कमर्शियल व्हेकल्समध्ये खूप सुंदर सुंदर गाड्या घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे साथी, छोटा दोस्त, बडा दोस्त अशा गाड्या मीही पाहिल्या मगाशी धुळेमध्ये आणि आता इथे. खूप कौतुक वाटतंय मला, स्पेशली जेव्हा ग्राहक, चालक, मालक स्वतः येऊन गाड्यांबद्दल त्यांचा अनुभव सांगतायत. ते खऱ्या अर्थाने टेस्टिमोनियल अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण विकणारे, ब्रँड अँबॅसेडर्स, प्रमोटर्स सगळं उत्तमच बोलतील, पण जे लोक, जे कन्झ्युमर्स आहेत, जे वापरतात, जे स्वतःहून त्याचा अनुभव घेतात, ते जेव्हा मंचावर येऊन त्यांचा चांगला अनुभव तुमच्या सगळ्यांशी शेअर करतात तेव्हा मला असं वाटतं की त्या गोष्टीची खऱ्या अर्थाने जाहिरात होते, त्या गोष्टीची खऱ्या अर्थाने प्रशंसा होते आणि मग वेगळा प्रचार करावा लागत नाही. त्यामुळे आज इथे मगाचपासून आपण बऱ्याच लोकांचे अनुभव ऐकले. मीही अशोक लेलँडचं नाव अनेक वर्षांपासून ऐकलेलं आहे. मी स्वतः आर्मीमधली आहे, माझे वडील मिलिटरीमध्ये होते, त्यामुळे मिलिटरीचा जो अनुभव आहे किंबहुना आता लडाख आणि लेहला मी जाऊन आले, अशा वेगवेगळ्या अवघड टेरेन्समध्ये सुद्धा अशोक लेलँडच्या गाड्या आहेत जिथे -50 to +50 degrees अशा वेगवेगळ्या आपल्या भारतीय सेनेसाठी या गाड्या उपलब्ध आहेत आणि त्यांच्यासाठी भक्कम आधार आहे, हक्काचा आधार आहे, असे हे Ashok Leyland.
Ashok Leyland हे देशात वाहन सेवेत सर्वात विश्वसनीय नाव असून त्यांची वाहनं मायलेजमध्ये अव्वल आहेत. ग्राहकांना उत्तम सुविधा आणि परवडणाऱ्या किमतीत वाहन खरेदी तसेच फायनान्स उपलब्ध होईल असं अशोक लेलँड लिमिटेडचे LCV प्रमुख विप्लव शाह यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
आज जलगांव है सुबह धुले में यश जो हमारे यंग एनर्जेटिक डीलर पार्टनर बने हैं, अयांश ऑटोमोबाइल्स अपनी यहाँ से अशोक लेलैंड के परिवार में जुड़ रहा है ताकि हमारे साथ मिलके वो कस्टमर्स को हम गाड़ियाँ यहाँ से प्रोवाइड करें और सर्विस दें। यहाँ जहाँ हम खड़े हैं ये अयांश ऑटोमोबाइल्स का मेन फैसिलिटी है, जलगांव का शोरूम है। अक्रॉस the road एक बहुत ही बड़ा वर्कशॉप, बहुत ही शानदार वर्कशॉप भी उन्होंने क्रिएट किया है। वैसे ही धुले में भी फैसिलिटी है, आगे जाके नंदुरबार, 40 गांव, काफ़ी अन्य जगह पे ये अपनी फैसिलिटीज़ खोल रहे हैं।
आज मंत्री परिवाराने अयांश ऑटोमोबाईल तसेच आदित्य फार्म असेल, धुळ्याचंही ऑटोमोबाईल असेल, तसंच त्यांच्या परिवाराशी जोडलेला जाकडे परिवारही असेल, म्हणजे एक ऑटोमोबाईल क्षेत्रात जोडलेला हा सगळा परिवार या ठिकाणी जळगाव परिसरात आणि जळगाव शहरात आणि जिल्ह्यात, इथेच नाही तर औरंगाबादमध्ये सुद्धा आमच्या यशचं नाव या ठिकाणी आहे. एक यंग म्हणून एक पडण्याची ताकद, त्याच्या स्पीड जो आहे तो यंग म्हणून चांगल्या प्रकारे तो ग्रीप घेतोय आणि त्याच्या पाठीशी आदरणीय सुनील दादांचा आशीर्वाद आणि नेहमी त्याचा सपोर्ट असतो, आई वडिलांचा आशीर्वाद त्याच्यासोबत आहे. आणि आज त्यांनी सोनालीताई यांना या ठिकाणी आणलं. जळगावकर उत्सुक होते आणि त्यांच्या आपण रील्स आणि त्यांच्या ज्या बाईट्स या ठिकाणी आलेल्या होत्या मी येथे जळगावमध्ये, त्याच्यानुसार प्रचार प्रसारही चांगल्या प्रकारे झाला आहे. त्यामुळे या अयांश ऑटोमोबाईलला भरभराटीच नक्की येईल, कारण मराठी सेलिब्रिटी आल्यामुळे कुठेतरी मराठी माणसाला या ठिकाणी आपण पुढे करतोय याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. Thank you.
आज Ashok Leyland Aayansh Automobile LCV light commercial vehicle या डीलरशिपचं इनॉग्रेशन जळगाव इथे झालेलं आहे आणि जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यासाठी आम्हाला डिस्ट्रीब्युशनशिप भेटालेली आहे. लाईट कमर्शियलमध्ये साथी ही गाडी आज आपण जळगाव जिल्ह्यात पहिल्यांदाच आणलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्यासोबत आज LCVचे हेड आमचे विप्लव शाह सर, आदरणीय प्रतापराव दादा आणि Sonali Kulkarni मॅडम आणि आमदार राजूमामा भोडे साहेब हे सर्व आलेले आहे. यांनी माझ्या विनंतीला मान देऊन हे सर्वांनी यांच्या शेड्यूलमध्ये वेळ काढून माझ्यासाठी आले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता माझी जबाबदारी डबल वाढलेली आहे की एवढ्या लोकांनी माझ्यावर भरोसा जतवलेला आहे. तर आता मला जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन ज्याच्यावर कंपनी काम करते, त्याच्यावर मला स्वतःला वर्क हार्ड करून मी कंपनी आणि आपल्याला कस्टमरला सॅटिस्फाईड करेल, हीच माझी अपेक्षा.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते काही ग्राहकांना चावी देत वाहनांचं वितरण करण्यात आलं.
Thank you so much.
दरम्यान ग्राहकांनी अयांश ऑटोमोबाईलच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. टीम आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.